हाय, हॅलो, नमस्कार महाराष्ट्र, welcome back to my channel Shri Swami Samarth. तर हे व्हिडिओ आहे हिंगोलीला आम्ही शूट केलेले सगळे व्हिडिओ इथे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि मी दरवर्षी हिंगोलीला जाते, गणपती बसतात त्या 10 दिवसाच्या परेडमध्ये, कधी पण जाते 10 दिवसाच्या मध्ये. तर यावेळेस आम्ही घेऊन गेलतो धनूला आणि कृष्णराजला, माझा भाचा भाची. एवढी छान धनू बोलू लागली त्या दिवशी, इतकं इनोसेंट मुवमेंट, बापरे, इतकी क्यूटनेस, एवढं छान बोलू लागली ना, मला खूप आवडलं. मग मी सगळे तिचे व्हिडिओ शूट केले आणि मला इच्छा झाली की बाबा इंटरनेटवर पोस्ट करावं, म्हणून मी व्हिडिओ पोस्ट करत आहे. कसा वाटला कसा नाही.
राखी बांधायला, राखी बांधायला कुठं बांधायची? कुठं? हाताला दाखव कुठं? इथे इथे इथं इथं. धनु बघा आमची बिनचपलीची, धनु आमची बिनचपलीची दुर्वा घेऊन का लाईनीत उभा टाकली बघा.
ये देखो, मैं ये दो बना के
आत्याला दुर्वा दाखव. ये धनु, ये ये. हा, गणपती बाप्पा मला भाऊ दे म्हणा, भाऊ. गणपती बाप्पा मला भाऊ हो दे पुढच्या वर्षी राखी बांधायला.
तर बघितलं तुम्ही धनू किती छान बोलली ते. धनूला बोलता येत नव्हतं तरी पण तिचे शब्द असे फुटू लागले थोडे थोडे. मग ती बोलली, आम्हीच तिला सांगितलं बोलायला की बा असं म्हण तसं म्हण. मग तिनं म्हणली, पण तिनं खूप छान क्यूटली म्हणली, मला खूप आवडलं. तुम्हाला आवडलं की नाही नक्की कमेंट करून सांगा, व्हिडिओ कसा वाटला कसा नाही ते. आणि मी दरवर्षी गणपतीला जाते चिंतामणीच्या, कारण की मला फळ भेटलेलं आहे. आणि फळ भेटल्यास किंवा नाही भेटल्यास तसं काही नाही, आपली इच्छा श्रद्धा असलं तर माणूस वेळातला वेळ काढून जाते, तसं काही नाही. आणि तुम्ही जातात की नाही हिंगोलीच्या चिंतामणीला दरवर्षी गणपती उठायच्या टायमाला, नक्की कमेंट करून सांगा. कसा वाटला कसा नाही व्हिडिओ. Okay, bye. Shri Swami Samarth.